पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र पंढरपूर शहराच्या विकासासाठी राज्य शासनानं एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पहिला नगर रचना आराखडा जाहीर केला. सदुसष्टच्या या नगर रचना आराखड्यात भजनदास चौक ते अंबाबाई पटांगण चौक रस्ता नऊ मीटर रुंदीकरण करणं प्रस्तावित करण्यात आलं होतं. मात्र पुढील पस्तीस वर्ष मास्टर प्लॅन होणार होणार म्हणत या रस्त्यावरील बाधित होणाऱ्या मालमत्ता धारकांची एक पिढी म्हातारी झाली. मास्टर प्लॅनमध्ये घरे दुकाने पाडली जाणार असल्यानं नागरिकांनी बांधकामेच काय तर डागडुजी करणं देखील थांबवलं होतं. एकोणीसशे ब्याऐंशी साली मंदिर परिसरात मास्टर प्लॅन झाल्यानंतर आता आपल्याकडेही होणार याची चर्चा आणि भीती कायम व्यक्त होत आली. तर याच रस्त्यावर अनेकांनी मास्टर प्लॅनमध्ये नऊ मीटर रुंदीकरण प्रस्तावित असल्यानं तेवढी जागा सोडून पालिकेकडून परवानगी घेऊन बांधकामही केलं. मात्र पुढे दोन हजार सहा मध्ये नवीन नगर रचना आराखडा प्रस्तावित करण्यात आला. दोन हजार अकरा मध्ये हा आराखडा गॅझेटमध्ये अधिसूचित करण्यात आला. या नव्या आराखड्यात भजनदास चौक ते सोलापूर रस्ता या रस्त्याचं रुंदीकरण नऊ मीटरवरून पंधरा मीटर प्रस्तावित करण्यात आलं. त्यावेळी इथल्या नागरिकांनी आपल्या हरकती दाखल केल्या होत्या. तर आता पुन्हा मागील महिन्यात हरकती दाखल करण्यात आल्या. शुक्रवारी याबाबत सुनावणी प्रस्तावित होती. या रस्त्याचं रुंदीकरण नऊ ऐवजी पंधरा मीटर प्रस्तावित केल्याने या रस्त्यावर असलेले सुमारे एकशे पंच्याहत्तर वर्षे जुने व देशात मथुरेनंतर फक्त पंढरपुरात असलेले नंद यशोदेचे मंदिर व त्याचा गाभारा देखील उद्ध्वस्त होणार आहे. खरे तर वारी कालावधी वगळता इतर वेळी आहे हा सहा मीटर रुंदीचा रस्ता मोकळा पडलेला असतो. नऊ मीटर रुंदीकरणास कुणाचा फारसा विरोध नव्हता. मात्र पंधरा मीटर रुंदीकरण करण्यात येणार असल्यानं मोठी नाराजी व्यक्त होत असून तशा हरकती देखील दाखल केल्या आहेत. या ठिकाणी असलेल्या नंद यशोदा मंदिराचे व्यवस्थापन समस्त लिंगायत गवळी समाजाकडे आहे. आता राज्यातील गवळी समाज यासाठी एकत्र येऊन शासनाकडे पाठपुरावा करणार का, हेच आता पाहावं लागेल.
मी किरण शहा, भजनदास चौक, पंढरपूर, एक व्यापारी बोलतो आहे. आज आम्हाला एकोणतीस तारखेला नोटीस आली नगरपालिकेची की नगरपालिकेत तुम्ही या आणि आम्हाला तुमची हरकत सांगा.
मग आम्ही जाऊन सगळ्या त्यांना हरकती सांगितल्यात. आम्ही त्यां- त्यांनी आम्हाला नकाशा पण दाखवला. नकाशामध्ये पूर्वी नऊ मीटर होतं, नऊचं पुन्हा बारा केलं, आता बाराचं पंधरा केलं. शासन आमच्यावर अन्याय कशा करता करतं हे आम्हाला काही समजत नाही. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की नऊ मीटर आमच्या सगळ्यांची मान्यता होती. त्यावेळेस शासनाने काय केलं नाही, नुसतं हो हो म्हणून ते विषय सोडून दिला. नऊचं परत बारा केलं, बाराचं सध्या तर पंधरा मीटर केलं. आत्ता सध्या आमच्या चौकामध्ये माझ्या दुकानापासून ते आमच्या काकाच्या दुकानापर्यंत रस्ता मोजला तर बेचाळीस फूट रस्ता भरतो. तरी पण तुम्ही म्हणता आम्हाला रस्ता चाळीस फूट पाहिजे, त्यापेक्षा आमचा दोन फूट रस्ता जास्त आहे. तरी पण तुम्ही म्हणता आम्ही पंधरा मीटर करणार. पंधरा मीटर म्हणल्यावर झाला की ते रस्ता नव्वद फूट रस्ता झाला. ह्याच्यामुळे आम्ही विरोध करतो. आणि दुसरा विषय म्हणजे अख्ख्या भारतामध्ये कृष्णाच्या आईवडिलांचं मंदिर कुठंच नाही आहे. अख्ख्या भारतामध्ये गवळी समाजाच्या अस्मितेचं ते मंदिर आहे, ते मंदिर हां ते मंदिर कुठंच नाही. ते मंदिर आमच्या पंढरपूरमध्ये आहे, गोपालकृष्ण आईवडिलांचं यशोदानंद, ते सुद्धा मंदिर ह्यांनी घालवायचा प्रयत्न चालू आहे. मग ते आम्ही ते सुद्धा आमचं म्हणणं आहे की ते सुद्धा मंदिर नाही गेलं पाहिजे आणि शक्यतो रस्ता हा नऊ मीटरच केला तर चांगलं होईल. आमचा नऊ मीटरला विरोध नाही आणि कॉर्नर बिर्नर कुठले घ्यायचे नाहीत हे बी आमचं म्हणणं आहे.
कॉर्नर.
आणि दुसरा विषय म्हणजे आत्तापर्यंत आम्ही मागं दोन हजार अठरामध्ये ह्याच रस्त्याकरता उपोषण केलं होतं आम्ही. त्यावेळेस सचिन डोले प्रांत साहेब होते. सचिन बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर.
सचिन डोले असताना त्यांनी आम्हाला बोलवून प्रांत आपलं क तहसीलदार समोर सोलापूरला नेऊन बसवलं होतं.
सोला.
मग त्यावेळेस आम्हाला बोलले होते की बाबा जे जिथं रस्ता कमी असेल, जिथं आपल्याला अरुंद वाटतोय त्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी आपण रस्ता करू, जिथं रस्ता मोठा असेल तर तिथं आपण रस्ता करायचा नाही, असं म्हणून त्यांनी आम्हाला ते कलेक्टर साहेबासमोर सांगितलं होतं. असा विषय होता.
पण त्या डोले साहेबांचे डोले साहेबांची ही बदली झाली,
नंतर त्याच्यानंतर परत त्या डोले साहेबाची बदली झाली, त्यांच्यामुळे ते परत ती स्थगिती राहिली. त्यामुळे तिचं परत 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 आम्ही त्याला नवीन प्रस्ताव तयार केला, आम्ही कोर्टात दाखल केलं. कोर्टानं सुद्धा आम्हाला म्हणजे त्याचं पेंडिंग ठेवला विषय तो, अजून त्यांनी काहीच केलेलं नाही कोर्टाने सुद्धा.
पेंडिंग ठेवलं
ह्याच्यामुळे आमच्या सगळ्याचं म्हणणं एकच आहे की बाबा केलं तर नऊ मीटर करा, पंधरा बारा हे आमच्या जनतेवर तुम्ही लादू नका. शासन आमच्यावर अन्याय काय करतंय, कशा करता करतंय, का करतंय, ह्या रस्त्या करतंय हे आम्हाला माहीत नाही आहे. आणि दुसरा विषय म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे की नऊ मीटर राहिलं पाहिजे, नऊ मीटरच करा आणि कॉर्नर कट करा.
आणि कॉर्नर कट करा.
आणि समजा तुम्ही काहीच करू नका, हा रस्ता वन वे करा, अजिबात गर्दी होणार नाही, एक सुद्धा गर्दी. फक्त तुम्ही गाड्यामुळे गर्दी इथं होती, नाही तर गर्दी होत नाही. तुम्ही आत्ता सुद्धा बघू शकता गर्दी आहे का, दाखवा कॅमेरा साहेब तुम्ही आत्ता पण तुम्ही बघू शकता गर्दी आहे का रस्त्याला, बघा बघू शकता, कॅमेरा दाखवा, कॅमेरामॅन तुम्ही कॅमेरा दाखवा त्यांना तिथं. आणि
रुपचंद हिरालाल शहा, भजनदास चौक इथून बोलत आहे. नगरपालिकेनं आम्हाला नोटीस दिलेली आहे की तुमच्या हरकतीच नोंदवा म्हणून. आज तारीख एकोणतीस तारखेला नोटीस दिलेली आहे त्यांनी. त्याप्रमाणे आम्ही नगरपालिकेत जाऊन आलो, तिथं हरकत नोंदवून आलो. हरकत काय नोंदली, नुसतं त्यांनी टिपून घेतलं, बाकी काही त्यांनी केलं नाही. पण आमचं म्हणणं असं आहे की हा नऊ मीटरचा रस्ता पहिला आहेच, नंतर शासनाने त्यावर पंधरा मीटरचा केलेला आहे. पण पंधरा मीटरचा सगळ्यांचा विरोध आहे आमचा चौकात, भजनदास चौक ते अंबाबाई पटांगण कारण हा रस्ता पूर्ण एक कायम पूर्ण मोकळा असतो. आषाढी वारी दोन दिवसाची, कार्तिक वारी एक दिवसाची, बाकी रस्ता पूर्ण मोकळा असतो. आणि एवढं शासन काय करतं हेच आमच्या काय लक्षात येत नाही. पण इथं नंद यशोदा म्हणून गवळी समाजाचा मठ आहे, तो दोनशे वर्षापूर्वीचा मठ आहे आणि कृष्णाचे आई वडील आहेत, नंद यशोदाचे आई वडील. हा दोनशे वर्षापूर्वीचा मठ तो सुद्धा या याच्यामध्ये मास्टर प्लॅनमध्ये पाडायचा त्यांचा विचार आहे.